सह्याद्रीच्या उंचीवर वसलेला राजगड किल्ला हा महाराष्ट्राच्या इतिहासाचे आणि पराक्रमाचे प्रतीक आहे. शिवचरित्र अभ्यासकांच्या मते दुर्गराज राजगड हा स्वराज्याची उंची दाखवितो, तर दुर्ग दुर्गेश्वर रायगड स्वराज्याचा विस्तार दाखवितो. आपण दुर्गराज राजगड या अभ्यास मोहिमेत पहिल्या भागात पाहिले राजगडचा पाली दरवाजा. पायथ्याच्या शिवापट्टणहून उर्फ पाली गडावर येणारा मार्ग मुद्दाम नागमोडी राखला होता. खालून वर चढणाऱ्या शत्रूस चढण्यास विलंब लागावा आणि तो सातत्याने वरील पारेकऱ्यांच्या तोफा, बंदुका, धनुष्यबाण, गोफण, हुक्के म्हणजे रॉकेट यांच्या माऱ्यात राहावा हा उद्देश होता. राजगड हा किल्ला बांधताना श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी राजधानीचे ठिकाण नजरेसमोर ठेवूनच किल्ल्यावरील इमारतीचे बांधकाम करण्यात आले. हो, त्यापैकीच राजधानीवरील एक अशीच एक वास्तू म्हणजे पाली दरवाजा. पाली दरवाजाला एकूण दोन दरवाजे आहेत. यातील पहिल्या प्रवेशद्वारातून हत्तीसुद्धा आरामात जाऊ शकेल इतके ते उंच व भव्य बनवले आहे. या दरवाजाच्या दोन्ही बाजूस मजबूत बुरुज बांधले आहेत. या दरवाजावर आणि त्याच्या बुरुजावर गोल आकाराचे झरोके ठेवले आहेत, ज्यांचा वापर खालून येणाऱ्या शत्रूवर तोफांचा मारा करण्यासाठी होत असे. पहिल्या प्रवेशद्वारातून वर आल्यानंतर चढणीचा पायरी मार्ग चढल्यावरती दुसरा प्रवेशद्वार लागतो. याही दरवाजाच्या दोन्ही बाजूस भक्कम बुरुज आहेत. काही वर्षापूर्वी या दरवाजात एक चोर दरवाजा दगड आणि मातीने बंद झाला होता, जो सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान या दुर्ग संवर्धन संस्थेच्या दुर्गसेवकांनी उजेडात आणला. या दुसऱ्या प्रवेशद्वारातून वर आल्यावर आपण थेट पद्मावती माचीवरती येतो. सुरुवातीला लागते राणीवसा तलाव. या तलावाच्या ईशान्य दिशेस जिजाऊ साहेबांचे निवासस्थान होते. निदान शहाजी राजांच्या निधनापर्यंत जिजाऊ साहेबांना किल्ले राजगडची राणी ही उपाधी संयुक्तिक वाटते, कारण किल्ले राजगडावर कर्तृत्व शक्ती जरी शिवरायांची होती तरी त्यांच्या मातृत्वाचा त्यात सिंहाचा वाटा होता, असे श्री आप्पा परब यांच्या राजगड स्थलदर्शन पुस्तकात प्रतिपादन केले आहे. पद्मावती महामार्गावर तट सरनौबताचे घर उजवीकडे आणि डावीकडे त्याच्या समोरच अंबारखाना म्हणजे धान्य कोठार होते. शिवकाळात भात, वरी, नाचणी, गहू, ज्वारी, बाजरी यांचे मोढे एकावर एक रचून ठेवीत असत.
अंबारखान्याच्या डावीकडे राजवाड्याला लागूनच लांबच लांब ओट्यावर पूर्वाभिमुख दालनांची रांग आहे. या रांगेत राज्यकारभाराशी संबंधित निरनिराळ्या खात्यातील प्रभू कारकून वर्ग बसत होता. टिपणीस, चौकीनवीस, कारखानीस, सबनीस, तटनीस, गडनीस, जमिनीस, कापडनीस, हाशमनीस, कोटीनीस इत्यादी प्रभुजातीचे लेखक या दालनातून आपापले दप्तर सांभाळीत होते. आता आपण थेट देवी पद्मावती मंदिराकडे जाणार आहोत. पद्मावती माची हे नाव शिवप्रभूंनीच दिले. शिवप्रभू वास्तव्याआधी बिरमदेवाच्या डोंगरास देवी पद्मावती दैवत स्थान माहीत नव्हते. दोन हजार दोन मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले बिरमदेवगडाला राजगड म्हणून नामकरण केल्यावर येथे असलेल्या जागेवर देवी पद्मावतीचं मंदिर बांधलं असा उल्लेख आढळतो. सन सोळाशे एकसष्ट मधील जुलै ते ऑक्टोबर हा शिवरायांचा किल्ले राजगडावरील पर्जन्य काळातील वास्तव्याचा एक कालखंड. या समयाला किल्ले मुरुमदेव अफजल वधापूर्वीच किल्ले राजगड नामाभिधान पावलेला होता.
आज शनिवार असल्या कारणाने तुफान अशी गर्दी आहे. शूट करायला मला खूप व्यत्यय येतोय. जेवढं होईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न करीत आहे. थोडासा थांबून वगैरे शूट करतोय. बघू आता किती आपल्याला व्यवस्थित प्रेझेंट करता येईल तेवढं दाखवण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. आणि माझा एक सल्ला आहे की शनिवार रविवार चुकूनसुद्धा खरंच राजगड जर बघायचं असेल ना तर शनिवार रविवार चुकूनसुद्धा राजगडावरती येऊ नका. रामेश्वर मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत आणि ही आहे नंदीची मूर्ती दगडामध्ये कोरलेली आणि इथे आहे आतमध्ये शिवलिंग.
श्री महादेव मंदिर फडाची जागा ओलांडल्यावर काही पायऱ्या उतरून आपण एका छोट्याशा टुमदार मंदिरासमोर येतो. मंदिर पूर्वाभिमुख आहे. मार्गातील नंदी पाहून आपल्या लक्षात येते की हे तो भोसले घराण्याचे कुलदैवत होते.
जी वास्तू आपल्याला दिसते इथे पर्यटक निवास म्हणून ही वास्तू आहे, पण ज्येष्ठ इतिहासकार श्री आप्पा परब यांचं असं म्हणणं आहे की ही वास्तू पर्यटक निवास यांची नसून सोनोपंत डबीर हे शिवकाळामध्ये राजगडावरचे मुख्य वकील, त्यांचा हा वाडा असलेला असावा. आणि इथे जी समाधी आहे तिथे आपण जाऊ आता प्रत्यक्ष.
ही जी इथे समाधी इथे जी आहे या समाधीला, रोशन थोडं पुढे, ही जी समाधी आहे या समाधीवर दोन पदकमळे आहेत. याचा अर्थ असा होतो की ही समाधी महाराणी सईबाई साहेब यांची आहे असं इथे लिहिलेलं आहे. पण ज्येष्ठ इतिहासकार ज्येष्ठ इतिहासकार श्री आप्पा परब यांचं असं म्हणणं आहे की ही समाधी महाराणी सईबाई साहेब यांची नसून सोनोपंत डबीर हे शिवकाळामध्ये राजगडाचे मुख्य वकील यांची ही समाधी आहे. कारण आप्पा परब यांच्या स्मारकांच्या अभ्यासानुसार आप्पा परब असे म्हणतात की जी ब्राह्मण लोक आहेत त्या ब्राह्मण लोकांच्या एक असा एक नियम आहे की त्यांच्या निधनानंतर त्यांच्या समाधीवर अशी पदकमले अशी उभारली जातात आणि कारण ती विष्णू पदाला जातात, म्हणून आप्पा परब यांचं असं म्हणणं आहे ही समाधी. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की ब्राह्मणांचं जे वाड्यांचे जे अवशेष असेल जिथे ते राहतात त्यांच्याच घराच्या आसपास ती समाधी उभारली जाते आणि ते विष्णू पदाला जातात, म्हणून त्यांच्या समाधीवर अशी पदकमळे अशी उभारली जातात. आणि जे ब्राह्मण नाही आहेत म्हणजे ब्राह्मणेतर जे आहेत ते कैलासाला जातात आणि त्यांच्या समाधीवर शिवपिंड उभारली जाते. म्हणून आप्पा परब यांचं असं म्हणणं आहे की ही समाधी सोनोपंत डबीर यांची आहे असं आप्पा परब यांचं मत आहे. आता हे सगळं आपण जाणल्यानंतर आपल्या समोरच इथं देवी पद्मावती देवीचं मंदिर दिसतंय. आता देवी पद्मावती मंदिर म्हणजे या राजगडाला शहामृग म्हणजे पूर्वी शहामृग असा पर्वत असं नाव होतं. बिरमदेव म्हणजे बिरमदेवाचा डोंगर म्हणजे ब्रह्मदेवाचा डोंगर. जवळपास दोन हजार वर्षापूर्वीचा इतिहास पूर्ण या राजगडाला लाभलाय.
श्री देवी पद्मावती मंदिर एका अज्ञात कालखंडात ब्रह्मदेवाचा एक शिष्यवर या डोंगरावर आला. त्याने ह्या डोंगरावर आपले इष्टदैवत श्री ब्रह्मदेव यांची स्थापना केली आणि या डोंगराच्या या विस्तृत सोंडेवर श्री ब्रह्मदेवाची धर्मपत्नी श्री देवी पद्मावती हिची स्थापना केली. ते हेच देवी पद्मावतीचे मंदिर आहे. ज्येष्ठ इतिहास संकलक श्री आप्पा परब यांच्या राजगड स्थळदर्शन या पुस्तकातून इतिहासाच्या पानापानातून अस्पष्ट असलेली परंतु सारासार विचार करिता संभवित असलेली एक घटना याच पद्मावती मंदिरात घडली. ती म्हणजे महाराष्ट्र कुळस्वामिनी श्री आई भवानी मूर्ती किल्ले प्रतापगडाच्या वर स्थापन करण्याआधी राजमंडळास व शिवराय कुटुंबियास अवलोकन करण्यासाठी या मंदिरात आणली होती.
याशिवाय इसवी सन सोळाशे सहासष्ट मधील नोव्हेंबर महिन्यातील वीस तारखेला आग्रा येथून निसटलेले शिवराय किल्ले राजगडावर आले. ते कोणत्या वेशाने आले, त्यांच्यासोबत कोण होते, त्यांची आऊसाहेबांची भेट कशी झाली याची कथा या मंदिराचे चिरे सांगतात आणि पद्मावती देवी मूर्त त्याला होकार भरते. श्री देवी पद्मावती तांदळा. तुमच्या आमच्या परमभाग्याने श्री ब्रह्मदेवाच्या शिष्यवराने कल्पिलेली आई पद्मावती सांप्रत या मंदिरातील दोन मूर्तींच्या मध्ये दृश्यमान तांदळा स्वरूपात आहे. ती मूळ पद्मावती देवी आहे. इसवी सन सोळाशे बेचाळीसमध्ये धर्मपरायण शिवरायांनी देवी पद्मावती मूर्ती घडविली. मंदिरात प्रवेश केल्यावर गाभाऱ्याबाहेरील डावीकडील उभी मूर्ती ही देवी पद्मावतीची शिवरायांनी घडवून घेऊन पूजलेली मूर्ती आहे आणि गर्भागारात पूजनीय असलेली पद्मावती मूर्ती ही भोरच्या राजाने स्थापिलेली मूर्ती आहे. देवी पद्मावती मंदिराला लागूनच श्री महादेव टाके आहे. हे टाके म्हणजे शिवकाळी एक पवित्र जलाशय होता. या टाक्यातील जल फक्त देव दैवतांच्या अभिषेकासाठी वापरले जाई. श्री महादेव टाके याला लागूनच छप्पर टाके आहे, कारण त्या टाक्यावरील अर्ध्या भागावर मूलभूत खडकांचे छप्पर टाके खोदताना राखलेले होते. पद्मावती माचीवरील शासकीय ब्राह्मण वस्तीचा छप्पर टाके हा पिण्याचा पाण्याचा पाणवठा होता.
आता आपण पद्मावती तलाव या ठिकाणी आहोत आणि समोर जर आपण बघितलं तर ते आहे देवी पद्मावती मातेचं मंदिर आणि मंदिराला अगदी लागूनच इथे हे आहे पद्मावती तलाव. कारण शिवकाळामध्ये पाण्याला खूपच महत्त्व होतं, कारण हे पिण्यायोग्य पाणी आणि राजगडावरचा सर्वात मोठा हा तलाव पद्मावती आणि याला नाव पण देवी पद्मावतीवरूनच पद्मावती तलाव याला नाव देण्यात आलं. या तलावाचं जर वैशिष्ट्य पाहिलं आपण तर याच्या पूर्वला आणि याच्या पश्चिमेला म्हणजे दोन्ही जर ही पश्चिम आणि पूर्व जर बाजू बघितली आपण तर तटबंदी उभी केलेली आहे. यासाठी तटबंदी उभी केली की पाण्यामध्ये कचऱ्याचा शिरकाव होऊ नये आणि पाणी स्वच्छ राहावं यासाठी या ठिकाणी ही तटबंदी उभारली. म्हणजे महाराजांचं जी दूरदृष्टी होती ती आपल्याला याच्यावरून दिसून येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पाण्यामध्ये कोणीही उतरायचं नसत, म्हणजे असं पोहायला किंवा पाणी खराब कोणी करत नव्हता, कारण त्यांना शिवकाळामध्ये पाण्याचं महत्त्व प्रत्येकाला माहिती होतं. कारण हे पाणी अगदी म्हणजे राजवाड्यावरती जे जे कोणी जेवढे काही राहत होते ते सर्व या पाण्याचा वापर मोठ्या प्रमाणात करत होते. तर असा हा पद्मावती तलाव, आणि नक्कीच या पद्मावती तलावाला आपण प्रणाम करू आणि राजगडाचं पुढचं आपण अवशेष जाणून घेऊ. चला, देवी पद्मावती तलाव हा पाहिल्यानंतर आपण या ठिकाणी चोर दरवाजा आहे, हा गुंजवणे चोर दरवाजा आपण याला म्हटलं जातं. आणि या चोर दरवाजाला जेव्हा सागवानी दरवाजा लावण्यात आला तेव्हा या ऐतिहासिक सोहळ्याला आम्ही स्वतः आलो होतो. आणि हा दरवाजा कसा आहे आणि ती वाट कशी खडतर आहे. आता या चोर दरवाजा जर बघितलं, यांचा इतिहास जर सांगायचा म्हटलं तर जेवढे काही गडकिल्ले असतील त्या प्रत्येक गडकिल्ल्यावरती जेव्हा एखादा संकट वगैरे किंवा आपत्कालीन प्रसंग यायचा तेव्हा असे या चोर दरवाजा मार्गे सही सलामत बाहेर पडण्यासाठी यांचा वापर केला जायचा. आणि हे असे दरवाजे फक्त गडावरील जे काही शासकीय अधिकारी असतील किंवा यांनाच किंवा राज राजदरबारातले जे अधिकारी त्यांना हे या दरवा दरवाजाबद्दल माहिती असायची. आणि बघू शकता आपण अतिशय भयानक अशी इथं ही इथे आता नव्याने एक रिलिंग सुद्धा लावण्यात आलेली आहे. आणि हा सागवानी दरवाजा आता ह्याचं जर बघितलं आपण, ह्याचं जर व्यवस्थित हा एकदम म्हणजे परफेक्ट होतोय. आणि इथे हा आहे लाकडी असा ओंडका इथे लावण्यात आलेला आहे. जर आपण बघितलं ह्याची जी लावण्याची पद्धत बघा, म्हणजे त्या बाजूला खूप आहे आणि इकडे जागा कमी आहे आतमध्ये. आणि आता हा जर असा पॅक केला तर बाहेरून शत्रू तिकडून कोणी येऊ शकत नाही, किती जरी त्यांनी आदल आपट्टी केली तरी. त्यासाठी हा लाकडी ओंडका इथे लावण्यात यायचा. आता आतमध्ये जागा किती आहे आणि इथे जर आपण बघितलं तर ही बघा, इथे ही पूर्ण आतमध्ये हा जातोय आणि जर आपण इथे बघितलं तर इथे जात नाही, म्हणजे एवढंच आहे बघा, ही एवढीच जागा ह्याच्यामध्ये व्यापली गेलेली आहे, म्हणजे पुढे जात नाहीये. म्हणजे यावरून हे कशा प्रकारे चोर दरवाजाचं इथे विलक्षण प्रकारे ही बांधकामाची रचना बघा. आणि इकडे पुढे आता ही सगळी नव्याने रिलिंग केलेली आहे, पण पूर्वी किती अवघड असा हा पॅच असेल. आता रिलिंग वगैरे केलेली आहे त्या कारणे थोडंफार सोपं झालेलं आहे, पण शत्रूवरती वाच ठेवण्यासाठी किंवा संकट प्रसंगी किंवा आपत्कालीन प्रसंगी या अशा चोर दरवाजांचा वापर केला जायचा. असे असा हा चोर दरवाजा. आता चोर दरवाजा पाहिल्यानंतर आपण आता पुढे जाऊ. जो यादवकालीन जो दरवाजा आहे, गुंजवणी दरवाजा आपण ज्याला बोलू, जिथे गजलक्ष्मी म्हणून प्रतीक आहे, त्या दरवाजाला पण खूप सारा इतिहास आहे. तो इतिहास आपण आता जाणून घेऊ. चला.
गुंजवणे ते खाजगी द्वार मार्ग आणि गुंजवणे ते गुंजन दरवाजा महामार्ग हा ईशान्य बुरुज रक्षित होता.
आता आम्ही सर्व देवी पद्मावती मंदिरामध्ये आहोत आणि या ठिकाणी आमचा रात्रीचा आजचा मुक्काम आहे. आणि सर्वजण इकडे आमचे मित्र, आमची टीम आजचं रात्रीचं जेवण बनवण्यामध्ये व्यस्त आहेत.
बाहेर पाऊस जोरात सुरू होता. खूप थंडी भरून आली होती. सर्वजण आम्ही चहाचा आस्वाद घेत होतो.
या गरमागरम चहाचा आस्वाद घ्या. सुरके पिव. थंडी भयानक आहे, बाहेर भयानक थंडी पडली. भीमाशंकरची आठवण आली.
सगळ्यांना आला ना चहा? चहा आला ना?
वा, सुरेख.
तू राहिला का भाई?
मस्त एकदम.
आता सर्व धारकरी आपापले जेवण तयार करण्यात व्यस्त होते. आम्ही सर्वांनी फायनली देवी पद्मावती मंदिरात भोजनाचा मनमुराद असा आनंद घेतला. हे क्षण आठवणीतले असे क्षण होते की जे आयुष्यात आम्ही कधीच विसरू शकणार नव्हतो.
आणि आज कालची पूर्ण ही जागर रात्रीचं आणि आजची ही स- सकाळ म्हणजे माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाची आहे, कारण या सर्व धारकऱ्यांच्या सोबत आज माझा जन्मदिन आणि ते सुद्धा दस्तूर खुद्द दुर्गराज राजगडावरती होत आहे आणि तुमच्या सर्वांच्या समक्ष आहे. खरंच एकदम मस्त वाटतंय, कारण असं भाग्य नशिबात लागतं आणि आज दुर्गराज राजगडावरती आज सेलिब्रेशन होत आहे. याच्यापेक्षा आयुष्यात दुसरा कोणता आनंद असू शकत नाहीये. तर तुमच्या सर्व धारकऱ्यांचं प्रेम आणि शुभ आशीर्वाद माझ्यासोबत राहू दे आणि अशीच गडकिल्ले वारी माझी न चुकता आयुष्यभर सुरू राहू दे.
पुंडलिका
हरी विठ्ठल.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव भवतु मंगलम जन्मदिनम चिरंजीव कुरु कीर्तिवर्धनम चिरंजीव कुरु पुण्यवर्धनम
भवतु मंगलम चिरंजीव कुरु कीर्तिवर्धनम चिरंजीव कुरु पुण्यवर्धनम जगती भवतु तव सुयशगानम सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव.
जगती भवतु तव सुयशगानम सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
रामकृष्ण हरी. धर्मासाठी झुंजावे झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राजा फुले, देशद्रोही चुके कुत्ते, मारो निघालावे परते, देवदास पावती फते, यदर्थी संशयो नाही.
खरंच स्वतःला इतका भाग्यशाली समजतो की साक्षात आई देवी पद्मावती मंदिरात भल्या पाठे उठून स्नान संध्या आटोपून टीका टिलक लावून एक जून या शुभदिनी माझा जन्मदिवस सर्व धारकऱ्यांनी आई देवी पद्मावती मंदिरात साजरा करून साक्षात आई पद्मावतीने मला दिलेला सर्वात मोठा शुभ आशीर्वाद होता. नक्कीच पुढे शेवटचा श्वास असेपर्यंत आई पद्मावतीची कृपा माझ्यावर राहील. आता मात्र पाऊस थांबला होता आणि आम्ही तट सरनौबत सदरकडे प्रस्थान केले.
आता आपण राजगडावरील तट सर नौबतची सदर पाहतोय. ही आहे तट सर नौबत सदर. सदर सध्या ही बंद आहे, पण ह्याचं जे तळघर आहे ते खाली आहे. तट सर नौबत हे जे पद होतं हे खास विशेष असं पद होतं. न्याय निवाडा करण्याचं कार्य तट सर नौबत हे करत असत. कारण तट सर नौबतचं हे काम जे महत्त्वाचं होतं की गडावर लागणारा जो लाकूड असेल, गडावरती काही ज्या औषधी वनस्पती असतील किंवा ज्या एकत्रित कुठल्या कार्यक्रमाला काही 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 ज्या वस्तू लागतील, त्या सामग्री असतील, त्या सर्व आजूबाजूच्या गावातल्या सर्व वस्तू वगैरे एकत्रितपणे तट सर नौबतकडे येत असत आणि त्याचा हिशोब वगैरे सर्व तट सर नौबतच ठेवत असत. आणि अगदी गावामध्ये काही भांडण किंवा काही जमीन जुमलाची काही काही जे काही महत्त्वाचे काही कार्य असतील किंवा ते सगळे तट सर नौबतकडे यायचं आणि त्याचा न्याय निवाडा इथं या सदरेमध्ये तट सर नौबतमध्ये होत असत. आणि समजा एखाद्या गावामध्ये त्याला सूचना देऊन जर त्यांनी म्हणजे काही गुन्हा केला असेल किंवा तो विरोधात गेलाय काहीतरी कायद्याच्या, तर त्यांना तिथून गावातून आणून त्याचा गुन्हा जोपर्यंत ते कबूल करत नाही तोपर्यंत या तळघरामध्ये ठेवण्यात येत असत. आता आपण त्या प्रत्यक्ष तळघरात जाऊ या.
आता आपल्याला टॉर्चची गरज लागणार आहे. तर ही आहे तट सरनोबत सदर आणि हे तळघर. आता इथं काही पुरातत्व खात्याचे काही कामं चालू आहे, त्यामुळे काही साधन तुम्हाला इथं घमेल फावडे वगैरे तुम्हाला पाहायला मिळेल. पण ही साधारणतः एक दहा बाय दहाची ही जागा आहे. या जागेमध्ये जे कोणी म्हणजे गावामध्ये काही जमीन जुमला किंवा काही ज्यांनी काही गुन्हा केला असेल आणि ते समजा कबूल नसतील करत, तर मग त्या लोकांना गावातूनच तिथून डांबून आणायचं आणि जोपर्यंत त्यांचा गुन्हा ते कबूल करत नाही तोपर्यंत इथं त्यांना ठेवलं जायचं. आणि अशी आणि हे सगळं न्यायनिवाडा करण्याचं काम स्वतः तट सरनोबत करत असत. अशी सदर तुम्ही सुवेळा माचीच्या ठिकाणी पण पाहायला मिळेल, परत तुम्हाला संजीवनी माचीच्या ठिकाणी पण सदर पाहायला मिळेल. म्हणजे या प्रत्येक गावातल्या त्या त्या लोकांना जे खाली गडाच्या पायथ्याशी जे जी गावं आहेत त्या गावातल्या सगळ्या लोकांना सोयीस्कर व्हावी म्हणून त्या त्या ठिकाणी ती सदर उभारली होती. आता ही सदर बरोबर पद्मावती माची या ठिकाणी आहे. म्हणजे बाजूनी गुंजवणी दरवाजा असेल किंवा आणखी जी काही गावं असतील त्या सर्वांचं जे न्यायनिवाडा या ठिकाणी तट सरनोबत करत असत. आणि एक मोठं असं पद होतं बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी ही असलेली तट सरनोबत जी सदर आहे याला एक विशेष असं शिवकाळामध्ये राजगडाच्या मध्ये विशेष असं महत्त्व होतं. आता ही आपण पाहिल्यानंतर थेट आपण आता गुंजवणी दरवाजा जो यादवकालीन दरवाजा आहे तो आपण आता पाहायला चाललो आहोत. तर एकदा हे पाहून घ्या, हे तळघर पाहून घ्या एकदा. काही नव्याने इथं असं थोडंसं काम केलेलं आहे, पण पूर्वी या अशा प्रकारे असेल.
तट सरनोबत सदर पाहिल्यानंतर आम्ही निघालो ऐतिहासिक गुंजवणी महाद्वाराकडे. हेमाडपंत बांधणीचा यादवकालीन याच गुंजवणी दरवाजाच्या या श्री गजलक्ष्मी द्वार उंबरठ्याखाली शिवरायांना गुप्तधन सापडले आणि स्वराज्य स्थापनेचे सुरुवातीच्या कालखंडासह किल्ले राजगडचे अद्वितीय बांधकाम होऊ शकले. मात्र हे सर्व आपण पाहणार आहोत आपल्या दुर्गराज राजगड अभ्यास मोहीम भाग तीन मध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे.